Hey guys, welcome to my YouTube channel. This is Bhumi with another video. So guys, आजचा ब्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजचा ब्लॉग असणार आहे जन्माष्टमीचा आणि आमच्या गावात अखंड हरिनाम सप्ताह सोहळा असतो दरवर्षी आणि यावर्षी one zero five years complete झालेले आहेत. So let's see how it goes. Twelve ओ क्लॉकला कृष्ण जन्म होतो, as you all know. So त्याचा पण खूप मोठा इव्हेंट असतो आणि ते आज मी तुम्हाला सगळं शे शेअर करणार आहे. So let's see how it goes.
पण फक्त या महाराष्ट्रामधली प्रत्येक मुलगी, या महाराष्ट्रातली प्रत्येक स्त्री, हिला पन्नास टक्के आरक्षण असलं तरी चालेल, पण फक्त महाराष्ट्रामधली प्रत्येक स्त्रीला वर मान करून जीवन जगता आलं पाहिजे. तुम्ही दुनिया विचित्र आहे मान, हा? तुकडा टाकला का माणसानं मागं मागं पळायचं, हा? कुत्र्यावानी गत झाली आपली, हा? विचार करा ना तुम्ही, ह्या आठ दिवसामध्ये किती बलात्काराच्या बातम्या आहेत पेपरला. नका तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. भक्त परायण आमचे संतोष महाराज होता, आदरणीय गायनाचार्य गायक अपवादामध्ये महाराज हे नेहमीच आमच्या.
Guys, we are enjoying kirtan.
देवादी देवा जगत्र जीवा, हरे श्री केशवा विनंती माझी.
Oh my God.
तो टायमिंग चुकवत नाही.
It's already twelve, guys.
आपण सेफ झोन मध्ये आहोत. वसुदेवानी भर पावसात कृष्ण पोहोचवला होता. मला असं वाटतं कृष्ण पोहोचवणाऱ्याला किती त्रास होऊ शकतो त्याची सुरुवात वसुदेव आहे, त्याची सुरुवात वसुदेव आहे. युगे युगे तू बोललाय म्हणून ये. करणारा माणूस निर्मळ मनाचा लागतो. विठ्ठला स्वागत सुस्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा. टाळी टाळी. स्वागतम.
सर्व जगताला, त्रिभुवनाला कृष्ण जन्माच्या भरभरून शुभेच्छा.
त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण बसा.
गाईस.